Hello everyone, good morning. मी दीपाली घाडगे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज झाले मस्त सकाळ आणि हे काहीतरी नवीन नाश्ता बनवत आहेत. वेफर्स सर्व मिक्स करून त्याच्यामध्ये भेल टाईप काहीतरी बनवणार आहेत. चला, तुम्हाला दाखवते मी काय बनवत आहेत ते.
रात्री मी 3 वाजता घरी आलो. बोल, त्या त्या गोष्टीमुळे. हां.
वेफर्स भेल बनवत आहेत.
ते आपल्या
लिंबू टाकायचे म्हणजे लिंबू.
लिंबू नंतर टाकायचं.
तो बघा, काढलं इथं लिंबू असं बोलते मी.
ह्याच्यात काय लिंबू?
हा, काढलाय म्हणून लगेच नंतर टाकायचे नंतर. थांबा, एक मिनिट थांबा. आज या काल तुटले निघालेलं ते माझ्याबरोबर.
अरे, याचे नखरे असतात ग.
छिप असं मी व्हिडिओ शूट ते असं. मॅडम, काय? इकडे या, इकडे या. टोपामध्ये कोण खातं का? टोपच आणून दिले माझ्याकडं. हे असं काही बनलेलं आहे ते चटपटे. प्लेट आणि चमचा घेऊन या.
छी, बघ कसं झालं. खाऊन खाऊन बघ आणि सांग.
वेफर्स आता खाल्लेच नाही तू. नाही, वेडी आहेस का?
काय प्रत्येक गोष्ट टीव्ही थोडी बघ काय टेस्ट करते. कसं आलंय? माझे नाही आहे माझ्या. गणेश, काय खाऊन बघ राजा.
लिंबू याच्यामध्ये छान लागतं बघ.
लिंबू टाकलेलं आहे मी लिंबू.
लिंबू आहे याच्यामध्ये, लिंबू टाकलाय.
खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ.
अरे, लिंबू टाकलाय बाबा. बघ.
अरे, आपल्याला जायचं ना खाली सायकल चालवायला.
या.
आपण जायचं ना खाली सायकल चालवायला. सांगत बोलत पण नाही. खावा मग बघा, तुम्ही पण बघा टेस्ट करून म्हणून. आवरी बघ कधी गणेश का.
या ना.
दिग दिग दिग. तुकोलू तुकोलू तुकोलू, चला चला तुकोलू.
तिला खायचं तर खाऊ द्या. सायकल चालवायला खाली. काय ग?
नको. ते कधी कसं खाते ते माहिती आहे तुला.
ते असं कधी खाल्लंच नाही.
ती गावावरून भाजी दिली आहे, कोणती भाजी आहे मला नाव माहीत नाही. सो आता ती भाजी बनवते, त्याच्यानंतर मी जाणार आहे खाली. आता भाजी वगैरे बनवून खाली जाय. आणि गणेशकाचा उद्या आहे डान्स स्कूलमध्ये, हा डान्स. सो त्यासाठी तिला सांगितलं आहे की फुल मेकअप करून यायचं आहे. सो त्यातल्या काही गोष्टी आणायला मला जायचं आहे.
मी ऐकते.
काय? हा? काय बघते?
मेकअप.
मेकअप. हा, लिपस्टिक लावायला सांगितले. अजून? हा, तिथेच लिपस्टिक. हा, आणि मॅडमला झाली आहे सर्दी आणि खोकला झाला, जाम कफ झालाय, <laughs> तरी आईस्क्रीम खायची. हं? उद्या तुझ्यासाठी आहे काय? सर्दी. अच्छा. आणि त्याच्यामध्ये मॅडमचं उद्या आहे, तिला मॉर्निंगमध्ये जायचं आहे 7:45ला. 7 वाजता तरी उठायला लागेल. हां, अच्छा, 7 वाजता तरी तिला उठायला लागेल. माहीत नाही मॅडम काय करतात, 7 वाजता उठतायत की नाही. काय बघा सगळे, बघा काय दाखवते गणिष्का. खावा तुम्ही ॲपल, मी जेवण बनवते पटापट, आपण खाली जाऊया. काय थांबू? खोकला झालाय खूप. तरी पण गणिष्का रात्रीची झोपताना बाबा आणि गणेश दोघं ते मध आणि हळद मिक्स करून खात असतात. काय सारखं. हा, डोळे बंद करा सर्वांनी. हम्म. हम्म. लवकर यार. अहो, माझा हात गेला, हात दुखायला लागला यार मोबाईल पकडून असं. अरे यार, लवकर नाही, राहू दे, चल मी उठते. लवकर. एक, दोन, तीन. झालं का? बघ गणेशाचा टेडी बेअर आणि उशी. हा, बघा, दाखव. हा, हे बघा. जा, ऍपल खा लवकर, चल चल चल. तिच्या आतून आणले उशी आणि हा त्याचा सोफा दाखव. हा, हे बघा.
<laughs> हे जे चमकीवालं आहे तेच आणायला मला खाली जायचं होतं. मला वाटलं माझ्याकडे नाही आहे आणि हे मीनाताईने दिलेलं आहे. याच्यामध्ये बघितलं मी, एकदा चेक केलं तर आहे याच्यामध्ये. सो खाली जायचा प्लॅन कॅन्सल झालं. काय? हा, त्याला हे करायचं, अल्टर करायचं आहे. आणि हे बघ, हे चमकीचं लावायचं तुला.
आता लावते.
आता नाही, उद्या मॉर्निंगला लावायचं आहे.
सुट्टी आहे, सुट्टी आहे.
सुट्टी उद्या डान्स आहे तुझा ना, उद्या लावून जायचं.
सुट्टी आहे.
हां, मग काय झालं सुट्टी आहे तर?
नाही, सुट्टी आहे.
हे मी पण कधी लावलं नाही ह्या सर्व गोष्टी.
ते मी लावलं.
लाव.
कुठे कुठे?
कुठे दिसतं एवढं तुला समोर तरी बोलते कुठे?
कुठे?
तिथं नाही लावायचं ते, लिपस्टिक नाही ते. इथं लावायचं, इथं इथे.
हे, हे.
चल येडी. नको गणिष्का, उगाच काही करत असते. ते ऍपल दिलं ते अजून खाते. चल ये लवकर.
तुषा.
काय करू आज तुला काय केलेलं?
बनवून ठेवलं.
कोणी बांधून ठेवलेलं?
टाका.
आणि काय करत होते?
हा, ती करत.
रडत होती? कशी करत होते आज तू?
तिथं.
कशी कसं बांधून ठेवलेलं?
तिथं मसाला बांधून.
हा, मग?
तातून आम्ही तातून मी ते वाजव्या.
झोपा आता. उद्या किती वाजता उठायचं माहिती आहे तुम्हाला?
आम्ही बाबूला फोन करूया.
बाऊ झोपली.
नाही.
झोपली.
हॅलो हॅलो अजून हॅलो.
ऐक ना, तुला माहिती आहे का उद्या उद्या किती वाजता उठायचं माहिती आहे का?
हॅलो.
ऐक ग, उद्या किती वाजता उठायचं माहिती आहे का तुला? 7 वाजता उठायचंय. आता झोपायला मागत नाही आणि उद्या उठणार नाहीस मला माहिती आहे. आणि लवकर झालं आवरून काम तर बाऊला फोन लाव, बस बाबाला फोन लाव, आईला फोन लाव, हेच चालू असतं.
आईला फोन लाव.
सगळी झोपली आता.
नारायण बोलायचं.
काय बोलायचंय?
भाऊ सोबत.
काय बोलायचं?
बोलायचं चुकीचे.
कोणत्या भाऊसोबत?
ते नवीला भाऊ.
इकडे बघ.
नवीला भाऊ.
रवीना भाऊसोबत. रवीना भाऊ झोपली.
बोलसे बोलसे फळे ना आणि सपोर्ट चाले.
झोपताना क्लिप काढायचं, काढून ठेव मग.
मी सगळे दादा.
अशी कशी विसरली तू? म्हातारी झाली आहेस काय?
नाही, म्हातारा येवी.
मग?
आजोबा म्हातारे.
नको ना तोडूस.
हा?
नको ना, कशाला त्याला आता काय करतेस? ठेवून दे ना.
पकड.
दे.
आता बाबा फोन झाला.
बाऊ झोपली सांगते तरी पण.
आई आई.
तुम्ही पण झोपा आता.
नाही.
मग तुम्ही जागेवर, आम्ही झोपते आता. मी झोपते, चल. आणि वाजले 11:30, तरी हिला काही झोप नाहीये.
हॅलो.
उद्या उठणार आहे की नाही काय माहिती. हम्म? कुठे काय? काय नाही. जेवण वगैरे झालं यांचं.
ते काय आहे?
हं? हे मग तिथं काहीच नाहीये.
नाही. ते
तुला कुठं काय दिसते?
आता तिथे चला ये.
मग काय?
मका टिकली. ए टिकली कुठली?
चला, आजचा ब्लॉग नसेल I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. Bye bye.
like करा, लाईक करा, बाय बाय.
गणेश, तू बोलायला लागलीस.
लाईक करा, लाईक करा, बाय बाय.
Bye bye.
Like करा, लाईक करा.
आता तर हिचे बाबा आलेत, तर ही काय झोपणार नाही लवकर. हा न, राहू दे ना, राहू दे ना. तू फक्त ना, फक्त तू उद्या उठू नकोस. तुला मी कशी हानते ती बघ बघ. ऐकायला मागत नाही.
हाते मी हाणते.
काय हानते?
देते.
तिला पाहिजे चॉक. मग अरे, तिला औषध दिलंय मी. हा.
हे नको मग आता.
मग तिला मी तेच सांगते, औषध दिलं तर नको खाऊस.
आता औषध प्यायलीस ना तू?
काय काय?
जा बाबा, शियाली बाबा करून.